जर क्रिएट केलं खेळता खेळता, फॉर एक्झाम्पल तुम्ही त्याला असे हातावर खेळ खेळले की वन टू थ्री आणि त्याला टिंग हे केलं, गुदी गुदगुल्या केल्या आणि त्याला ते चांगलं वाटत असेल तर ते चार पाच वेळा करावं. वन, ओके, असं हातात ठेवलं की वन टू थ्री आणि गुदगुद गुद गुदगुल्या करा त्याला. आणि मग त्याला हे कंडिशन झालं तर मग तुम्ही असं वन करायचं, तर तो थोड्या वेळ थांबायचं. तर मग त्याला कळायला, अरे आई पुढे का नाही करत आहे, पप्पा पुढे का नाही करत, मग ते तुमच्याकडे पाहिजे, मग पुढे टू करायचं, मग परत थांबायचं. तर अशी एक्साइटमेंट क्रिएट करायची जेणेकरून पहिले त्याला ते खेळ खेळवायचे आणि नंतर मध्येच थांबायचे की जेणेकरून आई का थांबली, पप्पा का थांबले, मग ते तुझ्या तुमच्याकडे पाहणार. पुढचा गेम म्हणजे आपण ते भोकडी बाव म्हणतो ना, पिकबू, की असं डोळ्यासमोर आहे हात ठेवायचा आणि भू. तर अशा वेगवेगळ्या प्रकार.